Shri Swami Samarth Bakhar भाग 27. टोळ यांना अक्कलकोटास जाण्याची आज्ञा. राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ हे श्री समर्थ सोलापुरास आले तेव्हा आपल्या घरी पेन्शनर होते. पुढे अक्कलकोटचे शहाजीराजे यांनी टोळांना अक्कलकोटास कारभारी म्हणून नेमलं होतं. एकेवेळी टोळ सोलापुरास जात असताना राजेसाहेबांचं त्यांना जरुरीचं बोलावणं आलं. श्री स्वामी महाराज टोळांच्या घरी त्यावेळी आले होते. आपणही माझ्याबरोबर अक्कलकोटास चलावं अशी महाराजांची टोळ यांनी प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, अक्कलकोटास उन्हाळा आहे, आम्ही येत नाही. तर मग महाराज आपण अक्कलकोटास केव्हा याल असं टोळांनी महाराजांना विचारलं. तेव्हा महाराज म्हणाले, पाऊस पडल्यावर येऊ. मग टोळ स्वामी महाराजांची आज्ञा घेऊन अक्कलकोटास गेले. हल्ली उन्हाळा आहे, पाऊस पडल्यावर येऊ याचा अर्थ प्राकृत जन असा करतील, उन्हाळा कडक असल्यानं महाराज अक्कलकोटास गेले नाहीत. पण महाराजांचा अर्थ तसा नाही. भर दोन प्रहरी प्रचंड ऊन असलं तरी महाराज बाहेर पडत. अक्कलकोटच्या राजाचा अंतकाळ जवळ आला होता व त्या साली पावसाळ्याचा उन्हाळा बनला होता. हाच महाराजांच्या उन्हाळा या शब्दाचा अर्थ आहे. पुढे शहाजीराजे यांची प्रकृती बिघडून त्यांचा आषाढ मासी अंत झाला. त्या साली सबंध चातुर्मासात पाऊस काही पडला नाही. नंतर दिवाळी झाल्यावर कार्तिक मासात पाऊस पडून पिकं चांगली आली. मग श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. त्यावेळी श्रीमंत मालोजीराव अक्कलकोटच्या गादीवर नुकतेच बसले होते. पुढे सलग 23 वर्षे महाराजांनी अक्कलकोटात वास करून भक्तवृंदास अनेक लीला दाखवून भक्तकामकल्पद्रुम या नावाची सार्थकता केली. श्री स्वामी समर्थ.